सुभाष पटवले गेला.
नाही गेला तो. एक मिनिट आहे, एक ग्रुप फोटो निकालना हो गया तो बता.
रक्तदान शिबिरचे आयोजन केलं आहे, नेमकं काय आहे?
विकसित Maharashtra चे यशस्वी मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी यांचा आज 55वा वाढदिवस आहे आणि ह्या वाढदिवसानिमित्त देवेंद्रजीने तमाम आमदार असतील, खासदार असतील, कार्यकर्ते असतील, ह्या सर्वांना विनंती केलेली आहे की कोणीही बुके आणू नये, कोणीही आपल्या ॲडव्हर्टाइजमेंट द्यायच्या नाही, बॅनर लावायचे नाही. आपल्यांना खरोखर मला शुभेच्छा द्यायच्या असतील तर आपण सर्वांनी मला Maharashtra मध्ये जे त्या मुख्यमंत्री सहाय्यता निधीचं डिपार्टमेंट आहे, ह्या मुख्यमंत्री सहाय्यता निधीमध्ये आपली जे काही कोष द्यायचा असेल तो तुम्ही द्यायला पाहिजे. आणि त्याचप्रमाणे आज आम्ही रक्तदान शिबिर हे देवेंद्रजींच्या वाढदिवसानिमित्त दहिसर विधानसभेतून 555 बॉटेलचा आम्ही टार्गेट ठेवलेला आहे. आणि मला सांगण्यास आनंद होते की ज्या डायमंड इंडस्ट्रीजच्या वर्करांसाठी आपण काम केलेलं, त्या डायमंड इंडस्ट्रीजमध्ये सालासर डायमंडमध्ये एका शिफ्टमध्ये 600 वर्कर काम करतायत. आणि त्यांनी सांगितलं, ताई आमच्या इकडेच आम्ही काम पण करणार आणि रक्तदान पण करणार. आणि त्यामुळे आज तिकडे मोठ्या प्रमाणात रक्तदान शिबिर होत आहे. दहिसर मध्य मंडळामध्ये सुद्धा मनन हॉलमध्ये रक्तदान शिबिर चालू आहे. त्याचप्रमाणे आता इकडे दहिसर पश्चिमचं आमचं जे मंडळ आहे ते दहिसर पश्चिम मंडळामध्ये देवेंद्रजींच्या निमित्त वाढदिवसाच्या निमित्त इकडे सुद्धा रक्तदान शिबिर चालू आहे. ह्या रक्तदान शिबिरमध्ये आम माणूस देवेंद्रजींपर्यंत पोचू शकत नाही. ज्याला देवेंद्रजींना त्यांच्या कार्यालयापर्यंत जाता येत नाही, असे सर्व फेरीवाले असतील, आमचे कार्यकर्ते असतील, आमच्या महिला कार्यकर्ते असतील, ह्यांनी उत्साहाने आज रक्तदान केलेलं आहे आणि ह्याचा मला आनंद होतोय. आणि 555 ब्लड डोनेशनचा आम्ही टार्गेट आज पूर्ण करणार आहोत.
मॅडम, काही दिवसापूर्वी असेंब्लीमध्ये मारहाण झाली होती, त्यानंतर माणिकराव कोकाटे यांचे व्हिडिओ व्हायरल झाले, आपण कसं पाहताय?
आज तुम्ही मला देवेंद्रजींच्या वाढदिवसानिमित्त रक्तदान शिबिर आहे, विधिमंडळामध्ये काय झालं त्याच्यापेक्षा दहिसरकरांसाठी तुम्ही काय करणार हा प्रश्न विचारला तर त्या प्रश्नाचं उत्तर देऊ शकते. आणि त्या ह्याच्यातून दहिसरकरांना देवेंद्रजींच्या वाढदिवसानिमित्त आज मला आनंद होतो की विधिमंडळामध्ये अनेक प्रश्न मांडले असताना देवेंद्रजींनी माझ्या ज्या विधवा भगिनी आहेत ह्या विधवा भगिनींना 1500 रुपये जे त्यांना मानधन मिळत होतं ते 2500 देवेंद्रजीने केलं, हा आनंद आहे. आमच्या लाडक्या बहिणींना 1500 रुपये देवेंद्रजी देतात, हा आनंद आहे. 100 युनिटपर्यंत जे लाईट बिल वापरतात तर 100 युनिटच्या पेक्षा कमी असलेल्या सर्वांचं लाईट बिल देवेंद्रजींनी मोफत केलेलं आहे. हा देवेंद्रजींनी लोकांना दिलेला निरोप आहे.
आज गडचिरोलीमध्ये आहे, काय?
देवेंद्रजी राज्याचे मुख्यमंत्री आहेत आणि जिकडे नॅक्सलाईट एरिया म्हणून गडचिरोली फेमस आहे त्या गडचिरोलीमध्ये लोक शरणागती घेत आहेत आणि झिरो <coughs> आतंकवाद, झिरो आतंकवाद करण्याचं त्यांचं जे ध्येय आहे आणि त्याच्यामध्ये एक दिवस विकसित Maharashtra चा विकसित जिल्हा म्हणून गडचिरोली हे देवेंद्रजी तयार करणार आहे. म्हणून आपल्या जो माणूस गडचिरोलीला जायला घाबरतो, एखाद्या माणसाला एखाद्या अधिकाऱ्याला जर एखादी शिक्षा द्यायची असेल तर आपण म्हणतो तुला गडचिरोलीला पाठवीन, पण त्याच गडचिरोलीला आमचे देवेंद्रजी तिकडे जाऊन आज करोडो रुपयाचं इन्व्हेस्टमेंट फॉरेन इंडस्ट्रीज लावून तिकडे आज इंडस्ट्रीजमधून लोकांना रोजगार उपलब्ध करून देणार आहे आणि नक्षलवाद खतम करण्याचं काम करण्यासाठी असे मुख्यमंत्री की आपल्या वाढदिवसाच्या दिवशी नॅक्सलाईट एरियामध्ये जाऊन लोकांना दिलासा द्यायचं काम देवेंद्रजींनी केलेलं आहे.